आगरी पद्धतीने काळ्या वाटणातलं झणझणीत असं मटण कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर पारंपरिक जीवनशैलीमध्ये आपलं मी सुजाता आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत मटणाची रेसिपी शेअर करते, नक्कीच तुम्हाला ते आवडेल. तर यासाठी 0.75 किलो मटण घेतले आणि ते 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. मी हे आमच्या खास पद्धतीने कांदा खोबऱ्याचं वाटण करून हे मटण करते आणि नक्कीच तुम्हाला ते आवडेल. तर आता आपण या मटणाला 1 टेबलस्पून हळद चोळून घेणार आहोत. आपल्याला मटण मॅरिनेट करून ठेवायचं नाहीये, अगदी झटपट लगेच फोडणी घालायची आहे. फक्त हळद सगळ्या बाजूने व्यवस्थित आता या मटणाला मी चोळून घेते. आपण हे मटण वाफेवर शिजवणार आहोत आणि नक्कीच तुम्हाला ते आवडेल. तर 7 ते 8 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, म्हणजे 3 ते 4 पळ्या तेल घेतले. त्याच्यामध्ये 3 ते 4 तमालपत्राची पानं, दालचिनी आणि लवंग फोडणीला घातलेलं आहे आणि एक गड्डी लसूण म्हणजे 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात आणि त्या तेलामध्ये आता चांगलं मी परतून घेते. लसूण आपलं थोडंसं परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आणि तो परतून घेणार आहोत. कांदा चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचे, कच्चा ठेवायचा नाही. तर आपण हे वाफेवर मटण शिजवतो त्यामुळे ही प्रोसेस थोडी मोठी होणार आहे, वेळ लागणार आहे हे मटण शिजायला, पण चव मात्र अप्रतिम होणार आहे आणि तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा. पण तुम्हाला अगदी झटपट करायचं असेल तर तुम्ही कुकरला 3 ते 4 मटणाच्या शिट्ट्या घेऊन नंतर फोडणी घालू शकता. तर आपली फोडणी छानपैकी तयार झालेली आहे आणि आता आपण हळद लावलेलं मटण त्याच्यामध्ये परतून घेणार आहोत. तर मटण आपण चांगलं परतून घेऊया. या पद्धतीने मटण नक्की करून पहा, चव खूप छान होते आणि सगळ्यांनाच ते आवडेल. आणि अगदी जे नवीन व्यक्ती असतील, नवीन कोणी बनवत असेल तर त्यांच्यासाठी ही साधी सोपी पद्धत आहे, आमची आगरी पद्धत आहे. अगदी जुन्या काळापासून आमच्याकडे अशाच पद्धतीने मटण बनवलं जातं. तर आता आपलं हे मटण चांगलं छानपैकी परतून घेतलं तेलामध्ये. आता आपण ते वाफेवर शिजवणार आहोत, म्हणजे त्याच्यामध्ये मी आता सध्या तरी पाणी घालत नाही अजिबात. फक्त ह्याच्यावर या पातेल्यावर घट्ट बसेल असं झाकण ठेवायचं, जेणेकरून त्याच्यातून वाफ बाहेर जाणार नाही. आणि आता याच्यामध्ये 1.5 ग्लास मी पाणी ठेवले आणि हे पाणी गरम होईपर्यंत छान 10 मिनिटं आपण हे मटण मध्यम आचेवर शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण वाटणाची तयार करतोय. तर काळं वाटण म्हणून हे खोबऱ्याची एक वाटी चांगली खरपूस भाजून घेतलेली आहे आतून बाहेरून, एक कांदा मध्यम आकाराचा भाजून घेतलाय, कोथिंबीर, आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या वाटणाला घेतलेल्या आहेत. तर आता हे वाटण 2 प्रकारे करायचे आपल्याला. हे जे खोबरं आहे त्याचं सुक्कं वाटण जे करतोय ते पाणी न घालता त्याची पावडर करायची आणि बाकीचे जे ओले जिन्नस आहेत खोबरं, कोथिंबीर त्यांचं चरबरीत वाटण करायचंय. तर 10 मिनिटं झालीत, आपलं वाफेवरचं पाणी चांगलं तापलंय. आता आपण झाकण काढून बघूया. पहा, मटण अगदी मस्त शिजतंय, रटरटून शिजतंय छानपैकी आणि त्याला स्वतःच असं पाणी सुटलंय. मी थोडंही पाणी मटणामध्ये घातलेलं नाहीये शिजण्यासाठी. तर आता ते चांगलं व्यवस्थित परतून घेतलं मी आणि पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवणार आहे मी. त्याच्या आधी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत 4 ते 5 चमचे आमचा घरगुती आगरी मसाला आहे. 2 मोठे चमचे मी भरून घातला एव्हरेस्टचा मटण मसाला, 1 मोठा चमचा गरम मसाला आणि 2 चमचे मीठ. मी 4 माणसांसाठी हे मटण बनवते, त्या अंदाजाने मी हे तिखट घातले. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आमचा आगरी मसाला अगदी छान तिखट असतो बऱ्यापैकी. तर आता हे चांगलं परतून घेते मी. बघा, जसं जसं मी मटण परतते तसं तसं मसाल्याचा रंग त्याला चढत चाललाय आणि त्याच्यातून तेल सुटत चाललंय. आता छानपैकी मी परतून घेतलं आणि आता काय करणार आहे, ताटातलं थोडं पाणी मी त्याच्यामध्ये घालणार आहे गरम झालेलं आणि पुन्हा एकदा परतून घेणार आहे. बघा, कलर किती सुरेख आलाय आणि तुम्हाला दिसत असेल छानपैकी तेलही मटणाला सुटलंय. तर माझ्या या पद्धतीने नक्की मटण करून पहा आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता पुन्हा एक झाकण ठेवायचं आणि 10 ते 12 मिनिटं पुन्हा वाफेवर पाणी ठेवून ते मटण आपण शिजवून घेऊया. आता हे वाटण बघा, तर सुकं खोबरं भाजून त्याची पूड केलेली आहे मी पाणी न घालता आणि बारीक अशी पूड करून घ्यायची आणि बाकीचे ओले जिन्नस असे सरभरीत वाटून घेतलेले आहेत. तर आता 10 मिनिटं झालेली आहेत आणि पुन्हा एकदा आपण हे वाटण त्या मटणामध्ये घालूया. झाकण काढून तुम्हाला दाखवते. बघा, मटण कसं छान त्याला रंग आलाय मसाल्याचा आणि तेलही खूप छान सुटलंय. नक्की या पद्धतीने मटण करून पहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन द्या. तुमच्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मला कळवा. तर आता बघा, हे सुकं खोबरं मी त्यात घातलं, हेच ते काळं वाटण ज्यामुळे आपलं मटण काळ्या रंगाचं होणार आहे, काळ्या वाटणातलं, आणि हे हिरवं वाटण. आता हे दोन्ही वाटण आपण चांगले मिक्स करून घेऊया. आता जवळजवळ 25 मिनिटं आपलं मटण शिजलंय, जवळजवळ 80% मटण आपलं शिजून झालेलं आहे. आता या स्टेजला मी ह्याच्यामध्ये ना बटाट्याच्या फोडी घालणार आहे.
आम्हाला मटणामधल्या बटाट्याच्या फोडी खायला खूप आवडतात आणि हे आमच्या आगरी पद्धतीचे हे विशेष आहे की आम्ही मटण चिकनमध्ये बटाट्याच्या फोडी घालतो आणि त्या बटाट्याची चव खूप छान लागते. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही घालू नका, तुम्ही स्किप करा. तर आता हे 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतले, त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून मी त्याच्यामध्ये घातल्यात आणि ताटातलं पाणी देखील घातलंय. तर तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये रस्सा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घाला. मला हे एकदम पातळही नाही करायचं आणि एकदम घट्टही नाही करायचं, अशा पद्धतीने मी पाणी त्याच्यामध्ये घातलंय. तर आता पुन्हा 10 मिनिटं आपल्याला ते मटण शिजवायचं आहे, म्हणजे बटाट्याच्या फोडी खूप छान शिजतील. पुन्हा पातेल्यावर झाकण ठेवून ताटामध्ये पाणी ठेवून शिजवलं 10 मिनिटं. आता बघा बटाटा पण शिजलाय आणि मटण आपलं ओव्हरऑल तयार आहे. छान उकळी आले, कलर खूप छान आलाय, वासही खूप मस्त सुटलाय. तर आत्ता या स्टेजला काय करायचं, पुन्हा अर्धा चमचा गरम मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि ताटातलं पाणी थोडंसं घालायचंय, कारण पाणी आटलंय, थोडा रस्सा तर किंचित मला हवाय. शेवटी गरम मसाला घातल्याने काय होतं, त्याची जी स्वाद आहे, त्याचा जो वास आहे तो मटणामध्ये मस्त उतरतो. म्हणून मी शेवटी पुन्हा अर्धा चमचा गरम मसाला घातलाय आणि आता कोथिंबीर घालायची. ओव्हरऑल आपलं मटण झालंय. आता 10 मिनिटं झाकून ठेवूया गॅस बंद करून. मग करणार ना माझ्या या पद्धतीने आगरी पद्धतीने काळं वाटणातलं मटण. तर बघा 10 मिनिटं झाली, झाकण काढलंय मी आणि मटण वाढण्यासाठी रेडी आहे. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. नक्की या पद्धतीने मटण करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला द्या.